नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. लक्ष्मी निवास मालिकेत लवकरच एक मोठा ट्विस्ट येणार आहे. जान्हवीने पाण्यात उडी मारल्यामुळे ती आपल्याला कायमची सोडून गेली असा समज जयंतने करून घेतलेला आहे. मात्र जान्हवी यातून सुखरूप वाचते. आता पोलीस आपल्याला पुन्हा घरी नेऊन सोडणार, त्यानंतर परत जयंतचा त्रास सहन करावा लागणार अशी भीती जान्हवीला वाटते. यामुळेच ती एक महत्त्वाचा निर्णय घेणार आहे. विश्वाचे वडील जान्हवीचा जीव वाचवतात आणि ते तिला घरी घेऊन जातात. पण आपण पुन्हा गेलो तर पुन्हा जयंत आधीसारखाच वागेल या भीतीने जान्हवी तिचं नाव तनुजा आहे असं विश्वाच्या वडिलांना सांगते. मालिकेमध्ये आता आपल्यांना जान्हवी नव्या रूपात नव्या नावाने पाहायला भेटणार आहे. त्यामुळे जान्हवी आता मालिकेत परतली आहे. आता दिव्या पुगावकर पुन्हा एकदा मालिकेच्या सेटवर परतली आहे. मात्र यावेळी तिचं आगमन दळवी कुटुंबात नाही तर देशमुखांच्या घरात झालेलं आहे. यामुळे देशमुख कुटुंबियांनी जानू बरोबर शूट सुरू करण्याआधी खास केक कापून तिचं सेटवर स्वागत केलं आहे. मालिकेमध्ये नव्या जान्हवीची एंट्री झाल्यामुळे प्रेक्षकही या मालिकेच्या आगामी भागांची आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्या जान्हवीमध्ये आणि नव्या जान्हवीमध्ये कोणता फरक आढळून आला हे खाली कमेंट करून नक्की कळवा.